सध्या भारतामध्ये 55 ते 60 करोड लोकसंख्या ही WhatsAppचा वापर करते आणि त्याचा उपयोग करून घेऊन काही प्रायव्हेट कंपन्या, बँका आणि आता गव्हर्नमेंट ऑफिसेससुद्धा त्यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या WhatsAppवर देण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच भारताने गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सुद्धा जे आधार कार्ड आहे ते आधार कार्डसुद्धा WhatsAppवर उपलब्ध करून देण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. सध्या बऱ्याच न्यूजवर आपल्याला हे दिसेल. आता हा हिंदुस्तान टाइम्सचा न्यूजपेपर आहे, त्याच्यामध्ये ही न्यूज आलेली आहे. याच्यामध्ये प्रोसेस दिली की आपल्याला पहिला हा नंबर सेव्ह करायचा आहे 9091 +91 आणि नंबर आहे 9013151515. हा नंबर सेव्ह केल्यानंतर WhatsAppवर आपल्याला हाय मेसेज टाकायचा आहे. WhatsAppवर हाय मेसेज टाकल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येईल, त्याच्यामध्ये DigiLocker services हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर तिथे टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला OTP येतो. OTP आल्यानंतर तुमच्या WhatsApp चॅटमध्येच आधार कार्डची PDF येईल. ती आधार कार्डची PDF तुम्हाला पासवर्ड टाकून ओपन करायची आहे. आधार कार्डच्या PDFसाठी तुम्हाला तुमच्या नावाचे पहिले चार जे अल्फाबेट आहे ते कॅपिटलमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचं पूर्ण जन्मवर्ष, फक्त जन्मवर्ष टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमची PDF open होईल आणि तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे ते WhatsAppवर डायरेक्ट डाउनलोड करू शकता. आता यासाठी तुम्हाला DigiLockerसाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं, म्हणजे DigiLockerवर तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे आणि ते असेल तरच ही सर्व्हिस WhatsAppवर जाऊन तुम्हाला ती सर्व्हिस वापरता येते. जर तुमचं DigiLockerला रजिस्ट्रेशन नसेल तर पहिला DigiLockerच्या वेबसाईटवर जाऊन तिथं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि मग तुम्ही WhatsAppवर जाऊन या नंबरला हाय टाकल्यानंतर तुम्हाला ती सर्व्हिस वापरता येते.